Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra kho kho संघाच्या कर्णधारपदी निवड झाल्यामुळे वैष्णवी भावलेचा बालानगर गावकरी व श्री सरस्वती भुवन प्रशालातर्फे नागरी सत्कार. पैठण. नुकतीच महाराष्ट्र किशोरी गटात बालानगरची कन्या व श्री सरस्वती भुवन प्रशाला वर्ग नववीची विद्यार्थिनी वैष्णवी कृष्णा भावले बडोदरा, गुजरात येथे होणाऱ्या किशोरी गट खेलो इंडिया महिला लिंग स्पर्धा कर्णधारपदी निवड झाल्यामुळे बालानगर येथील गावकऱ्यांतर्फे व श्री सरस्वती भुवन प्रशाला विद्यार्थिनीचा शाळेच्या मुख्याध्यापक शिक्षकांनी सत्कार केला. सत्काराचे कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरीष मोरे यांनी शाळेच्या प्रा प्रांगणात करण्यात आला. शिवाजी गोरडे, रामनाथ गोरडे, प्रवीण गोरडे, कैलास गोरडे, वसंत गोरडे, बाबासाहेब अवसारे, शिलाताई पवार, प्रा प्रा पठाण सर यांनी सत्कार केला. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रामनाथ गोरडे, पैठण.
हा, नाव सांग.
माझं नाव वैष्णवी कृष्णा भावले, रा राहणार बालानगर, शाळेचे नाव श्री सरस्वती भुवन प्रशाला. अ, शिक य- यावर्षी इयत्ता शिकते, इयत्ता नववी. आणि अ, मला शिवाकाका यांनी खूप अ, हे केलं, मार्गदर्शन केलं. परत अ, माझी माझी निवड अ, याला झाली, मुंबई येथे झाली.
निवड कुठे झाली? तुझी निवडीबद्दल तुला आनंद वाटतो का?
हो, खूप आनंद वाटतो.
तुझ्या घरच्याचा,
खूप.
तुझ्या आई वडिलाचं काही अं, सहकार्य?
त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. अ, कोणी असं ग्राउंडवर पाठवत नाही, तर त्यांनी मला पाठवलं, म- माझ्यावर विश्वास ठेवला.
आणि प्रशिक्षण कुठे घेतलं?
श्री स- श्री सरस्वती भुवन प्रशाला.
शाळेतून काही श- शिक्षकांचं मार्गदर्शन?
त्यांचं पण खूप होतं.
तुझं नाव काय म्हणे?
वैष्णवी कृष्णा भावले.
नमस्कार, मी शिरीष माधव मोरे, मुख्याध्यापक एस बी हायस्कूल बालानगर. आपल्या या बालानगर परिसरामध्ये आमच्या या ठिकाणी मी अपॉइंटमेंट झाल्यापासून बघतोय की या गावामध्ये एक खो खोची खाणच आहे असं मला वाटतंय. कारण मी आल्यापासून या ठिकाणी गावाच्या पालकांच्या सहकार्याने जिल्ह्याचे स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या. विभाग विभागीय पातळीवर मागच्या वर्षी जो संघ होता त्यामध्ये सुद्धा वैष्णवी भावले ही या ठिकाणी एक चांगला खेळाडू म्हणून उत्कृष्ट कार- कामगिरी तिने केलेली होती. आज मला अभिमान वाटतो की आमच्या नवी बची विद्यार्थिनी वैष्णवी कृष्णा भावले ही राज्य राष्ट्रीय पातळीवर एक कर्णधार पद म्हणून त्या ठिकाणी तिला निवड झालेली आहे. ती प्रशालेच्या वतीनं तिचं अभिनंदन तर करतोच, परंतु यापुढे येणाऱ्या प्रत्येक कामामध्ये प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी तिला सहकार्य लागेल ते सर्व सहकार्य मी संस्थेच्या प्रति वतीने आणि माझ्या वतीने तिला सर्व काही देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. धन्यवाद.
ठीक.